शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जमीन आमच्या.
आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या नेतृत्वाखाली नंदुरबार या ठिकाणावरून दहा हजारापेक्षा अधिक शेतकरी, आदिवासी, कष्टकरी स्त्री पुरुष हे मुंबईच्या दिशेनं मंत्रालयावर आगेकूच करत आहे. या मोर्चाच्या पायी बिडार महामोर्चाच्या मागण्या आहेत. पहिल्यांदा दुष्काळग्रस्तांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये चाळीस तालुके दुष्काळी जाहीर झालेले आहेत. अजूनही चोवीस जिल्ह्यातले अनेक तालुके दुष्काळी जाहीर करायचे राहिलेले आहेत, ते दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केले पाहिजेत. साक्री तालुक्यामध्ये दोन हजार अठराचा दुष्काळग्रस्त निधी अजूनही दिलेला नाही, तो त्वरित देण्यात यावा. त्याचबरोबर दुष्काळग्रस्तांच्या निधीमध्ये वन हक्क दावेदारांसह सर्व शेतकऱ्यांना हा निधी मिळावा अशी तरतूद करण्यात यावी. त्याचबरोबर शेतीमालाला रास्त भाव मिळावा. कांद्याचं निर्यात शुल्क चाळीस टक्के होतं, त्यानंतर आता शंभर टक्के निर्यात बंदी करण्यात आलेली आहे. ही निर्यात बंदी उठवण्यात यावी. आदिवासी वन हक्क कायद्यानुसार सर्व शेतकरी दावेदारांना वन हक्काचा सातबारा देण्यात यावा आणि शेतकऱ्यांना संपूर्ण आणि सरसकट कर्जमुक्ती देण्यात यावी. या प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही दिल्लीच्या दिशेनं पायी बिडार महामोर्चा, मुंबईच्या दिशेनं पायी बिडार महामोर्चा घेऊन निघालेलो आहोत. सत्य की जय हो, लाल सलाम. किशोर ढमाले, राज्य संघटक, सत्यशोधक शेतकरी.